ताईंनो, हा व्हिडिओ आहे कालचा. बघा दोघं बहीण भावांचा कसा खेळ चाललाय आणि छान पद्धतीने खेळतायत. तर आहे ना, रात्री झाली होती आणि पप्पांच्या पायाला जरा लागलंच होतं काम करताना, काहीतरी जड वस्तू पायावर पडल्याने तो सुजला, म्हणून लवकरच घरी आलते. म्हणून बघा पप्पाच्या आजूबाजूला लेकरं कसे बसले शांत. तोपर्यंत मी म्हटलं वरण भात करून घ्यावं आणि छान असं वरण केलं आणि बिना चटणीचं केलं साधं वरण. तर आहे ना वरण भात झाला आणि त्यानंतर उद्या भोगी आहे, म्हणजे आज भोगी आहे, तर मी रात्रीच तयारी करून ठेवली होती, जेणेकरून यांना सकाळी उठल्यानंतर आहे ना आता पौर्णिमा आहे आज, तर त्याच्यामुळं जायचं होतं, त्याच्यामुळे मी रात्रीच आवरून ठेवलं आणि त्यांना ओढ लागली होती स्वामी आईंच्या दर्शनासाठी. तर सकाळ झाली, मी सूर्यदेवांना अर्ज केलं आणि सूर्यनारायणांना नमस्कार करून तुळशी मातेची सेवा म्हणजे देवपूजा केली. त्यानंतर उंबरठ्यावरती मी प्रत्येक पौर्णिमेला हळदीचं लेपन करते, पण ह्या वेळेस नाही केलं, त्याला कारण आहेत. आणि हे बघा ह्यांचं आवरायचं चाललं होतं. आणि हे ना इथं बघा मी मिक्स भाज्या म्हणजे वाटाटा आहे, वांगं आहे, टोमॅटो आहे, वाटाणा आहे, त्यासोबत वालाच्या शेंगा, सगळ्या मिक्स भाज्या केल्या आणि त्याची छान भाजी केली. जो भोगीच्या दिवशी ही भाजी खाईल तो सदैव निरोगी राहतो असं म्हटलं जातं, म्हणून मी छान अशी भोगीची भाजी बनवली. आणि त्यानंतर छान तीळ लावून बाजरीची भाकरी. बाजरीच्या भाकरी आमच्या घरी रोज असतात, पण आज तीळ लावून केली, यामुळे या भाकरीला ही वेगळीच टेस्ट आलती आणि छान वाटलं हे सगळं खाऊन. तर तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि या भोगीच्या भाकरी खायला त्यांना मी भाकरी बांधून देते, भाकरी आणि भाजी दुपारी जेवणात. आता हा जो आहार आहे तो बिना कांदा लसूण असा आहे. तर पप्पाची मी बॅग भरते म्हणून गोलू बघतोय. आता पप्पांना जायचंय, आता पायाने थोडंसं लंगत होते पण तसंच गेले. तर बोलले स्वामी आईच्या दर्शनाला जायचंय, आता येतील उद्या कधी. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि बघा माझी आजची देवपूजा अशी झाली. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. त्याचसोबत आज शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आहे. तर चौसष्ट दुर्गा मातेचा अवतार म्हणजेच आज शाकंभरी पौर्णिमा. त्यासोबत आज मांढरदेवी काळूबाईला सुद्धा यात्रा मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना शाकंभरी पौर्णिमा आणि भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.